नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीकडून प्रोबेशनरी इंजिनियरच्या 350 जागा निघाल्या आहेत. या पोस्टसाठी अप्लाय कोण करू शकतो, पगार किती असेल, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, सिलेक्शन प्रोसेस कशी राहणार आहे, फायनल इयर स्टुडंट अप्लाय करू शकतो का, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला बनवून राहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता आपण भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांच्या ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलो आहे. त्यानंतर आता आपण संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघू. चला बघा, इथं सर्वात आधी दिलेलं आहे तुम्हाला पे स्केल. तर बघा, इथे पोस्ट आणि number of post, basic pay, age आणि अलाउन्स अँड बेनिफिट हे संपूर्ण माहिती दिलेलं आहे. तर तुम्हाला पोस्ट इथे दिलेली असेल probationary engineer electronics, probationary engineer mechanical या जे दोन ब्रांच आहेत त्यासाठी. तर नंबर ऑफ पोस्ट बघू शकता तुम्ही, इलेक्ट्रॉनिक्ससाठी 200 जागा आहेत आणि मेकॅनिकल ब्रांचसाठी 150 आहेत. आणि पगार बघा 40,000पासून स्टार्ट होणार आहे. तर CTC तुमचा 13 लाख राहणार आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्हाला अलाउन्स अँड बेनिफिट तर DA, HRA, L allowance, medical संपूर्ण यामध्ये मिळणार आहे. तर तुमचा 40,000च्या वर पण पगार जाणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जनरल कॅन्डिडेट जे आहे 25 एज राहणार आहे त्यांची, आखरी 25 वयापर्यंत ते भरू शकता. त्यानंतरचा पॉईंट बघूया आपण, चला. तर इथे दिलेलं आहे तुम्हाला detail of post and minimum eligibility criteria. तर तुम्हाला हे सांगितलं की 200 आणि 150 जे इलेक्ट्रॉनिक्स जे पोस्ट आहे त्यासाठी 200 जागा आहेत, तर मेकॅनिकलसाठी 150 आहेत. इथं दिलेलं आहे बघा, BA, BE, BTech, BSc engineering graduate in electronics and communication, BE, BTech, BSc engineering graduate in mechanical branch. आणि इथे दिलेलं आहे post identified suitable for person with benchmark disability. जर हे तुम्हाला डिसॅबिलिटी दिलेली आहे, यापैकी जर तुम्हाला या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिसॅबिलिटी असेल तर तुम्ही त्यासाठी अप्लाय नाही करू शकत. जे पात्र आहेत त्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे सर्व. त्यानंतरचा पॉईंट बघूया आपण. इथं रिझर्वेशन दिलेलं आहे बघा, following will be the reservation pattern. तर संपूर्ण व्हॅकन्सी कॅटेगरीवर दिलेलं आहे बघा. URचे 143 आहे, EWS 35 आहेत, OBC 94 आहेत, SC 52 आहेत, ST 26 आहे, असे मिळून ते टोटल 350 जागा आहेत. त्यानंतरचा पॉईंट बघूया चला. तर इथे दिलेलं आहे eligible qualification, probationary engineer post, UR, OBC, NCL, EWS candidate with first class BE, BTech, BSc engineering graduate from AICTE approved college in electronics, electronics and communication, electronics and telecommunication, communication, telecommunication, mechanical discipline. तर बघा, यांनी जे क्लिअरली इथं सांगितलेलं आहे, तुमचं जे डिग्री झालेली आहे, पासआउट तुम्ही झालेले आहे, ते फर्स्ट क्लास डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले असाल तरच तुम्ही अप्लाय करू शकता.
त्यानंतर जर तुम्ही SC, ST, PWD, PWBD candidate असाल तर तुम्हाला पास असणं गरजेचे आहे डिग्रीमध्ये. कोणत्या या जे दोन पोस्ट दिलेले आहे, इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन अँड मेकॅनिकल, या जो दोन डिसिप्लिनमध्ये तुमचं पास असणं गरजेचं आहे, तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि इथं नोट दिलेला आहे बघा एक point, other equivalent discipline and dual specialization will not be consider. म्हणजे या दोन पोस्टच्या व्यतिरिक्त जर तुम्ही सिव्हिल ब्रांच, इलेक्ट्रिकल ब्रांच जर असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकत नाही. इथं क्लिअरली यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, जर तुम्ही फायनल इयर स्टुडंट आहात त्याबद्दल यांनी माहिती दिलेली आहे. Candidate currently studying in the final semester किंवा final year of BE, BTech, BSc engineering in the specialization mention above. जे वरे मेन्शन दिलेलं आहे, म्हणजे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन यापैकी जर तुम्ही करत आहे, फायनल इयरला असाल तर who will be appearing for their final semester final year exam in the month of May June 2025. जर तुमची एक्झाम मे जून 2025पर्यंत आहे किंवा त्याच्या अगोदर असणार आहे तर are also to eligible to apply. तर तुम्ही पण अप्लाय करू शकता, तुम्ही एलिजिबल राहणार आहे. In the event of selection, the candidate are required to produce the degree certificate, provisional degree certificate in the time of joining. तर तुम्हाला जॉईनिंगच्या टाईमला प्रोव्हिजनल डिग्री सर्टिफिकेट किंवा ओरिजिनल आलं असेल तर ओरिजिनल तुम्ही जॉईनिंगच्या टाईमला दाखवणं पडेल तुम्हाला, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतरचा पॉईंट बघू चला आपण. तर इथे एज क्रायटेरिया आता बघणार आहोत आपण. The maximum age limit of unreserved candidate as on the crucial date 1/1/2025 will be 25 year, 25 वर्षापर्यंत राहणार आहे. त्यानंतर post be probationary engineer, upper age limit relaxable 5 year SC ST candidate, 3 year OBC NCL candidate. तर जनरलसाठी 25 वय वर्ष राहणार आहे. त्यानंतर SC STसाठी 5 वर्ष रिलॅक्सेशन राहणार आहे. तर OBC NCLसाठी 3 वर्ष आणि PWBD कॅन्डिडेटसाठी 10 वर्ष रिलॅक्सेशन राहणार आहे. हे लक्षात असू द्या. त्यानंतरचा पॉईंट बघू आपण चला. Candidate belonging to general, EWS, OBC, NCL category are required to pay application of fee 1000 plus GST. बघा, 1000 प्लस GST मिळून 1180 रुपये जनरल, EWS, OBC कॅन्डिडेटला पे करावे लागतील. त्यानंतर SC, ST, PWBD या कॅन्डिडेटसाठी हा फ्री फॉर्म आहे, तरी त्यांनी नक्कीच भरावे, कारण की खूप चांगलं पेमेंट आणि खूप चांगली पोस्ट तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर बघा, इथं दिलेलं आहे तुम्हाला की जे तुम्ही फी पेड करणार आहे ते रिफंड मिळणार आहे. Application fee once paid will not be refunded by the company, हे तुम्हाला लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, मेथड ऑफ सिलेक्शन दिलेलं आहे. Candidate who meet the qualifying criteria and whose online application have been accepted will be provisionally shortlisted for the computer based test. The minimum qualifying marks of general, OBC, EWS candidate 35% and 30% for SC, ST, PWBD candidate. तर बघा, जर तुम्ही वरील क्रायटेरिया जर मॅच केला चांगल्या प्रकारे तर तुम्हाला शॉर्टलिस्टेड झाले तर तुम्हाला मेल येणार कॉम्प्युटर बेस्ड टेस्टसाठी, हे तुम्हाला लक्षात असू द्या.
त्यानंतर बघा की both computer based test and interview separately होणार आहे आणि based on the performance in the computer based test, candidate will be provisionally shortlisted for the interview in the ratio of, म्हणजे एका कॅन्डिडेटसाठी पाच मुलं बोलवल्या जातील इंटरव्ह्यूसाठी, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला खाली देतो आणखी की कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट कशी राहणार आहे. ते इथे दिलेलं आहे बघा, the computer based test for a duration 120 minute, म्हणजेच की 2 घंटे, comprising of 125 question, 100 technical राहतील क्वेश्चन, त्यानंतर 25 जनरल ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग क्वेश्चन राहतील. जर तुमचं टेक्निकल स्ट्रॉंग असेल तर तुम्ही हा फॉर्म नक्कीच भरा. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंगबद्दल बोलू आपण की जे निगेटिव्ह मार्किंग तुमची राहणार, wrong answer 1/4 mark will be deducted for each wrong answer, 1/4 राहणार आहे. जर चार जर चुकले तुमचे तर एक मार्क कटणार आहे. त्यानंतर इथं सिलेबस दिलेला आहे, इथं सिलेबस तुम्ही बघून घेसाल. आता संपूर्ण आणखी काही अपडेट दिलेली असेल तर मी तुम्हाला सांगतो महत्त्वाची, खाली घेऊया. हां, तर बघा, इथं दिलेला एक पॉईंट की only Indian national are eligible to apply. All इंडियाची व्हॅकन्सी आहे, फक्त इंडियन कॅन्डिडेट अप्लाय करू शकता. जर तुम्ही का सिलेक्टेड झाले तर काय म्हणण्यात यायचं, selected candidate will be required to undergo and oriented on the job training for a period of 6 month. 6 मंथची तुमची ट्रेनिंग राहणार आहे. They will be required to execute a service agreement. एक ॲग्रीमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. Service serve the company for a period of 2 year and should be willing to serve in any of the unit office of BEL. The amount payable for breach service contract. जर तुम्ही 2 वर्ष यांचं ॲग्रीमेंट राहणार आहे, 2 वर्षाच्या आधी जर तुम्ही सोडून जाता तर तुम्हाला 2 लाख रुपये पे करावे लागतील, हे तुम्ही लक्षात असू द्या. आणि 2 वर्षाच्या नंतर तुम्ही सोडून गेले तर काही होणार नाही, पण यांचा 2 वर्षाचा ॲग्रीमेंट राहणार आहे. जेव्हा तुम्ही ट्रेनिंगला जासाल तेव्हाच तुम्हाला ॲग्रीमेंट साईन करावं लागणार आहे. आणि तुम्हाला इंडियामध्ये BELचे जेवढे पण ऑफिस आहेत त्यापैकी कोणत्या पण ऑफिसवर तुम्हाला वर्क करावे लागेल, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर पॉईंट बघू आपण. बघा, इम्पॉर्टंट डेट दिलेली आहे. तर लास्ट डेट कधी आहे? तर 31 जानेवारी 2025 या महिन्याची एंडला आणि 10 जानेवारीपासून फॉर्म सुरू झालेले आहे. तर तुम्ही जर भरला नसेल तर भरून घ्या, फॉर्म सुरू झालेले आहे. तर त्यानंतर बघा, इथं how to apply कसं करायचं संपूर्ण दिलेलं आहे, संपूर्ण माहिती. रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, मोबाईल नंबर, जीमेल ID, संपूर्ण जे आहे फोटो, सर्टिफिकेट वगैरे कोणतं काय कसं लागणार आहे ते संपूर्ण दिलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही आरामात. मी तुम्हाला याची जे PDF आहे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नाहीतर माझ्या टेलिग्राम चॅनलला देणार आहे. जर टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले नसाल तर लगेच जॉईन व्हा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता लिस्ट ऑफ एक्झाम सेंटर दिलेलं आहे इथं. लिस्ट ऑफ एक्झाम सेंटर दिलेलं आहे. तर इथं बघू शकता, महाराष्ट्राचे पाच सेंटर दिलेलं आहे: अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे. तर यापैकी तुम्हाला कोणती पण सिटी येणार आहे जी तुमच्या जवळ राहणार आहे एक्झामसाठी. आणि लक्षात असू द्या की याचा जो पेपर आहे, इंग्लिश आणि हिंदी या दोनच लँग्वेजमध्ये होणार आहे. आणि जर इंटरव्ह्यू पण झाला तुमचा तर इंग्लिश आणि हिंदी तर या दोनच लँग्वेजमध्ये होणार आहे. मराठी भाषा राहणार नाही, हे तुम्ही आधी लक्षात घ्यावे. त्यानंतरचा पॉईंट बघावं असेल तर काही महत्त्वाचा. आता इथं स्पेशलायझेशन दिलेलं, कोणकोणते स्पेशलायझेशन राहतं इलेक्ट्रॉनिक्समध्ये? Electronics, electronic communication, electronics and telecommunication, communication, telecommunication, एवढ्या जे स्पेशलायझेशन ते अप्लाय करू शकतात. तर मेकॅनिकल एकच मेकॅनिकल ब्रांच. त्यानंतर इथं बघू शकता, इथं क्लिअरली इथे यांनी मेन्शन केलं, candidate will have choice between Hindi आणि इंग्लिश. मी तुम्हाला आधीच सांगितलं की हिंदी आणि इंग्लिश हे दोनच लँग्वेज राहणार आहे. पेपर पण आणि तुमचं जर तुम्ही सिलेक्ट झाले इंटरव्ह्यू पण हे दोन्ही लँग्वेजमध्ये राहणार आहे फक्त. बघा, असं वाटतं मला संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. जा आणि अप्लाय करा. याची लिंक जी आहे तुम्हाला अप्लायची तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जाऊन मग तिथून अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट असे येत राहतील. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.